नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर आरोग्य विभाग भरती संदर्भातील अपडेट समोर आलेली आहे. सोळा तारखेलाच ही अपडेट आली होती, पण त्यावर एक दोन दिवस व्हिडिओ बनवणं शक्य झालं नाही. तसं तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून मी अपडेट दिलेलीच होती. ज्या काही नवीन अपडेट्स असतात त्या तुम्हाला टेलिग्रामला, तसेच नोट्स वगैरे किंवा पीडीएफ साहित्य या सर्व नवीन जाहिराती तुम्हाला टेलिग्रामला प्राप्त होत असतात. म्हणून जर तुम्हाला लवकर अपडेट हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपल्या टेलिग्रामला सुद्धा जॉईन करू शकता. आता पहा, जी काही सोळा तारखेला अपडेट आली ती आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम त्यांनी तारीख मेन्शन केलेली आहे सोळा नऊ दोन हजार पंचवीस ची अपडेट आहे. यापूर्वी आतापर्यंत ज्या काही अपडेट्स आल्या त्या ऑलरेडी आपण पाहिलेल्या आहे मागच्या व्हिडिओमध्ये. इथे अति तात्काळचा आपल्याला संदेश दिसतो. इथे पहा कोपऱ्यात अति तात्काळ असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे आणि प्रति कोणाकोणाला जवळपास सर्वच परिमंडळांना या ठिकाणी पाठवण्यात आलं. त्यासोबतच जिल्हा रुग्णालयाला सुद्धा पाठवण्यात आलं आणि महानगरपालिकामध्ये सुद्धा पाठवण्यात आलेलं आहे. म्हणजे जवळपास सर्व जे काही आरोग्य सेवा परिमंडळे आहेत त्या ठिकाणी ही नोटीस पाठवण्यात आली. विषय काय आहे याचा? विषय आहे केंद्र किंवा राज्य शासनाकडून प्राप्त संदर्भावर आवश्यक ती कार्यवाही करण्याच्या बाबतीत. म्हणजे ह्या मेन सूचना कुठून आलेल्या आहेत, एक तर केंद्र किंवा राज्य शासनाकडून त्यांना ह्या सूचना प्राप्त झाल्या, त्यांचा जो काही संदर्भ आहे त्यावरच कार्यवाही करण्याबाबत इथे खालील जे काही रुग्णालय आहेत किंवा जिल्हा रुग्णालय, जिल्हा परिषद असो, महानगरपालिका असो किंवा आरोग्य सेवा परिमंडळ असो, या सर्वांना सूचना पाठवण्यात येत आहे. कोणाच्या संदर्भामुळे? राज्य किंवा केंद्र शासनाच्या संदर्भामुळे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की कार्यवाही सुरू आहे, बैठका घेणं सुद्धा सुरू आहे आरोग्य भरतीच्या बाबतीत आणि लवकरच आम्ही आरोग्य भरती काढू असं देखील आरोग्य मंत्र्यांनी आपल्याला सांगितलं. त्यावर विविध मंत्री महोदयाच्या अंतर्गत बैठका सुरू आहेत, त्यामधून काय निर्णय बाहेर येतात, जे काही छोटे मोठे अपडेट्स असतात त्या तुम्हाला टेलिग्रामला मी ऑलरेडी टाकलेले आहेत. आता पहा विषय काय आहे. उपरोक्त संदर्भीय विषयानुसार कळवण्यात येते की केंद्र शासनास विभागांतर्गत नियमित सेवेतील, म्हणजे जे काही नियमित आहेत, परमनंटवाल्या, टेम्पररी बेसिसवरचे नाही, परमनंट म्हणजे नियमित सेवेवरील एम पी डब्ल्यू म्हणजे multipurpose health worker, female plus male दोन्हीही, एकतर फिमेल सुद्धा आणि मेल सुद्धा, त्यानंतर staff nurse, lab technician, pharmacist, M O M B B S आणि क्लिनिकल स्पेशलिस्ट या संवर्गातील मंजूर भरलेल्या व रिक्त पदांची माहिती ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतची माहिती अद्ययावत करून उपसंचालक आरोग्य सेवा परिमंडळ यांच्या स्वाक्षरीने पाठवण्यात यावी. आता यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की शासनाचा संदर्भ आहे आणि इथे आदेश देण्यात आलेले आहे. सर्व रुग्णालय असो, जिल्हा परिषद असो, महानगरपालिका असो किंवा परिमंडळ असो, सर्वांना आदेश दिले की तुमच्या येथील जे काही परमनंट कर्मचारी आहेत म्हणजे नियमित कर्मचारी आहेत त्यामध्ये M P W, staff nurse, lab technician, pharmacist, M O M B B S, clinical specialist या सर्व संवर्गातील जे काही मंजूर पदे आहेत, त्यानंतर भरलेली पदे आहेत आणि रिक्त पदे या सर्वांची माहिती मागवण्यात आलेली आहे. आणि ती सुद्धा कधीपर्यंतची, तर ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतची, म्हणजे लेटेस्ट इन्फॉर्मेशन मागवली की नेमक्या रिक्त जागा किती आहेत. कारण की जर नवीन जाहिरात काढायची आहे तर आपल्याला रिक्त जागेची माहिती उपलब्ध असणं आवश्यक आहे की नेमक्या रिक्त जागा किती आहेत. आता ज्या काही रिक्त जागांची माहिती समोर येईल त्यापैकी किमान पन्नास टक्के जागा शासन भरेल अशी आपण आशा करू शकतो. पन्नास टक्क्यापेक्षा जास्त तर या ठिकाणी भरती होईल अशी अपेक्षा वाटत नाही, पण मिनिमम पन्नास टक्क्यांची भरती सुद्धा होणं गरजेचं आहे. तर आता माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत, कारण की आपल्याकडे जी जागेंची माहिती होती ती दोन हजार चोवीस पर्यंतची होती. आता दोन हजार पंचवीस मध्येही बरेच पदे रिक्त झालेली असू शकतात, कारण की इतर जे काही भरती आहेत त्यांचा सुद्धा निकाल लागलेला आहे. जी दोन हजार तेवीस मध्ये शेवटी भरती झाली होती त्या ठिकाणी काही उमेदवारांनी निवड केली, पण काही उमेदवारांनी रिझाईन सुद्धा केलेला आहे आणि त्यांचा जो कालावधी होता वेटिंग लिस्टचा तो वाढवलेला होता, मात्र तरी देखील काही विद्यार्थ्यांनी रिझाईन केलं, त्यामुळे बरीच पदं रिक्त राहिलेली दिसतात. तर ऑगस्टपर्यंतची पदे सध्या या ठिकाणी मागवली, कोणकोणती पदे आहेत ती तुम्ही इथे पाहू शकता आणि लवकरच आपल्याला याची जाहिरात सुद्धा दिसू शकते. या संदर्भात नवीन माहिती जी उपलब्ध होईल त्यानुसार रिक्त जागा किती आहेत ते आपल्याला समजतील आणि रिक्त जागेंपैकी किमान पन्नास टक्के जागेची ॲड ही येऊ शकते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जी काही सोळा तारखेला अपडेट आली ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. यानंतर आणखी जर काही अपडेट आली तर त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवू आणि जर तुम्हाला लवकर अपडेट हवी असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्रामला सुद्धा जॉईन करू शकता. पुन्हा भेटूया अशीच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.